विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व सावंतवाडी नगर परिषद येथे सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचा मृद व जलसंधारण विभागाच्या लघु पाटबंधारे योजना माजगाव तालुका सावंतवाडी या योजनेचा ऑनलाईन भूमिपूजन आहे. या प्रसंगी उपस्थित ऑनलाईन असलेले केंद्रीय मंत्री राणेसाहेब, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, ऑनलाईन असलेले पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, संचालक पुणे रेखावार, किशोर तावडे जिल्हाधिकारी, मकरंद देशमुख सीओ कृष्णकुमार पाटील संचालक बालभारती, महेश पालकर संचालक या योजनेचे, श्रीमती राधा अटकरी संचालक राज्य विज्ञान संस्था, अशोक दळवी जिल्हा प्रमुख, नीता काटकर महिला आघाडीचे आपल्या प्रमुख, अच्युत भोसले, महेश तोटे आणि सर्व मान्यवर, राजेंद्र कांबळे आणि उपस्थित सर्व मान्यवर.
Recording in progress.
राज्यस्तरीय आवाज येतोय माझा तुम्हाला?
हो, येतोय.
हा, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन व विविध विकास कामांचं भूमिपूजन आज संपन्न झालं असं मी जाहीर करतो. सावंतवाडी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांचे मी मनापासून स्वागत करतो. आधुनिक भारत घडवण्यासाठी विज्ञान हा महत्वाचा घटक आहे. जगभरातील अनेक देश आपल्या वैज्ञानिक प्रगतीच्या जोरावर विकासाच्या मार्गावर अग्रेसर आहेत. भारतही विज्ञानाच्या बळावर विविध क्षेत्रात आत्मनिर्भर होत आहे, याचा देखील आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. अज्ञानाच्या अंधकाराच्या तोडून बेड्या विज्ञानाची कास धरावे असं आपण म्हणतो. विद्यार्थ्यांनी जगाची, बदलत्या काळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरावी आणि खऱ्या अर्थाने आज ही काळाची आणि समाजाची गरज आहे. प्रगतीच्या वाटेवर पाऊल टाकावे, विज्ञानाची कास धरावी आणि त्यातून भविष्य घडवावे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करावा, वाचन करावं, संशोधन करावं, चंद्रावर जाण्याचं स्वप्न पाहावं आणि शेतीतील प्रयोगांशी स्वतःला जोडून घ्यावं. तसं आपण चंद्राला चंद्रावर चांद्रयान उतरवण्याचा मोठा आपला अभिमानास्पद असा जो काही मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक अभियान झालं, त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहोत. खरं म्हणजे हा नवा भारत, आधुनिक भारत जो आपल्याला घडवायचा आहे तो आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी विज्ञानाचं महत्व ओळखून विज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन दिलंय, संशोधना संशोधनाला संधी दिली, नव्या पिढीला त्यांच्या स्वप्नांना पंख दिले. त्याचा परिणाम आज दिसून येतोय. आज त्यातूनच अभिमानास्पद असं यश मिळतं. म्हणून मगाशी मी म्हणालो, आपला देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा पहिला देश ठरला आहे, याचा सगळ्यांनाच अभिमान. कोविड उपचारावर लस बनवणाऱ्या मोजक्या देशांमध्ये आपण आपलं स्थान प्राप्त करू शकलो. विज्ञान क्षेत्रात अनेक उल्लेखनीय कामगिरी आपल्या देश आपला देश सातत्याने करतोय. देशाच्या विकासात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या विज्ञानाची गोडी विद्यार्थ्यांना लागावी यासाठी त्यांच्या बुद्धीला चालना देणारं विज्ञान प्रदर्शनासारखे उपक्रम आवश्यक असतात. सावंतवाडी येथे आयोजित उपक्रमाबद्दल शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि त्यांच्या विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण त्यांनी अतिशय आवश्यक आपल्या मुलांसाठी शाळेतल्या एक असा उपक्रम सिंधुदुर्गात सुरू केला, सावंतवाडीत सुरू केला, याचा सगळ्यांना अतिशय आनंद. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाला चांगलं शिक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. कारण स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, सगळं आहे. बदलतोय, काळ बदलतोय, काळानुरूप आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून ही गरज ओळखून विविध उपक्रमातून शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवण्यासाठी, सर्वांना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी सरकार प्रयत्न आपलं सरकार प्रयत्नशील आहे. शासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देत आहे. यासाठी राज्यात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवण्यात येत आहे. या धोरणात मातृभाषेत शिक्षणावर भर देण्यात आला आहे. नव्या शैक्षणिक धोरणातून विज्ञान, कौशल्य शिक्षण, मातृभाषेचे धडे गिरवता येतील, कला आपली जपा जपता येईल, आपली संस्कृती जपता येईल, आपली परंपरा जपता येईल. आणि म्हणून मुलांच्या शाळेच्या वेळा, शिक्षणाच्या पद्धतीत आमूलाग्र बदल बदल घडून येईल. मुलांच्या पाठीवरील दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी पुस्तकांमध्ये सरावाची कोरी पानं दिली आहेत. हे नवीन एक सुरुवात आपण केलेली आहे. शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आठवी पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना गणवेश, बूट आणि सॉक्स देण्याचा देखील निर्णय आपल्या शिक्षण मंत्री महोदयांनी घेतला आहे. त्यासाठी त्यांना मी धन्यवाद देतो.
विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत पाचपट वाढ करून आता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार तर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना साडेपाच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार. विद्यार्थ्यांना शेतीचं ज्ञान मिळावं आणि शेतीचं महत्व समजावं यासाठी शेती हा विषय शिकवण्यात येतोय येणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने भारत देश आपला शेतीप्रधान देश आहे. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील कृषी विभागाला अतिशय मोठं प्राधान्य दिलंय. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस यावेत, त्यांचं डबल इन्कम व्हावं, पारंपरिक शेतीला आधुनिक शेती जोड मिळावी यासाठी शेतकऱ्यांना देखील काही योजना वर्षाला त्यांना दहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. मी आपल्याला सांगतो, आपले सरकार हे देशातलं पहिलं सरकार आहे की केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या योजनेमध्ये आणखी सहा हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला, म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील असा देखील आपला निर्णय झालेला आहे. मानसिक विकासासाठी वाचन करणं गरजेचं आहे. यासाठी रीड महाराष्ट्र उपक्रमाबरोबरच ग्रंथालयांची संख्या वाढवण्यात येणार. आजच्या विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाबरोबर सुवर्ण जयंती, त्याचबरोबर आज मी एवढं सांगेन की शालेय शिक्षण मंत्री आपले केसरकर हे अतिशय या विभागामध्ये नवीन नवीन नाविन्यपूर्ण अभ्यासक्रम असेल, नाविन्यपूर्ण म्हणजे मॉडेल शाळा असतील, त्याचं अपग्रेडेशन असेल, तिथलं वातावरण असेल, शाळेतलं शाळेमध्ये पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, चांगल्या इमारती असतील, यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय शाळा इतर शाळांच्या स्पर्धेमध्ये कुठेही मागं राहू नये यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मध्ये त्यांनी कुठे जर्मनी मध्ये कुठे एमओयू केला करार, बरोबर आहे केसरकर, जर्मनीमध्ये चार लाख मुलं आज आपली जर्मनीमध्ये त्यांना जाता येईल, शिक्षण जर्मन भाषा शिकता येईल आणि त्याचा प्लेसमेंटसाठी उपयोग होईल अशा प्रकारचा देखील केसरकर नेहमी प्रयत्न करतात. मराठी भाषा हा विषय जो आहे त्यांच्याकडे त्यांनी अतिशय सिरियसली घेतलाय. विश्व जगभरातले मराठी बांधव भगिनी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा देखील निर्णय त्यांनी घेतला. दोन अधिवेशनं झाली आणि म्हणून अतिशय आवाज येतोय त्यांना ना बरोबर?
येतोय, आवाज येतोय.
तर तर यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमूलाग्र बदल शैक्षणिक क्षेत्रामध्ये शेवटी आपल्या सरकारने आरोग्य, शिक्षण, कृषी, पायाभूत सुविधा, पर्यावरण याला महत्व दिलेलं आहे आणि शिक्षणाला आपण नंबर एकचं महत्व देतोय. आणि म्हणून यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आज काही जिल्ह्यांमध्ये मॉडेल स्कूलचं निर्मितीचं काम सुरू झालेलं आहे. अनेक जिल्हाधिकारी त्यामध्ये काम करतायत. याचं उदाहरण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. सांगली, सातारा जिल्हा असेल त्या ठिकाणी आपण पाहतोय मुंबईमध्ये केसरकर स्वतः मुंबई महापालिकेबरोबर बोलून प्रत्येक शाळेमध्ये मुंबई महापालिका स्किल डेव्हलपमेंट सेंटर त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत. ठाण्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आणि त्यामुळे असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडला पाहिजे, मुलांना त्या स्पर्धेमध्ये पुढे जाता आलं पाहिजे, यासाठी आपलं सरकार काम करतंय. आज याच्या बरोबरीने अं, सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सावंतवाडी शहर पाणी पुरवठा योजना सुधारित करणे या कामाचं भूमिपूजन देखील झालं. राज्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या माध्यमातून स्वच्छता, पाणी पुरवठा अशा महत्वाच्या गोष्टींसाठी विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. आणि म्हणून आपली शहरं स्वच्छ आणि सुंदर व्हावी यासाठी आपण संपूर्ण राज्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सुरू केलंय. याद्वारे शहरामध्ये रस्ते चांगले स्वच्छ करणे, फुटपाथ स्वच्छ करणे, त्यातलं डेब्रिज काढणं, माती काढणं, त्याचबरोबर त्यावर असलेली डस्ट, धूळ जी पाण्याने धुवून काढणं, म्हणजे जे पिण्याच्या पाण्याने नाही, रिसायकल वॉटरने धुवून काढणं, हे पहिल्यांदा घडतंय मुंबई आणि आसपासच्या शहरामध्ये. हळूहळू आपल्याकडे देखील त्या योजना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू होतील, जेणेकरून प्रदूषण कमी होईल, या ठिकाणी लोकांना मोकळा श्वास घेता येईल आणि आपल्या शहरामध्ये एक अटॅचमेंट तयार होईल. जिथं कचरा असतो तिथं लोक कचरा टाकतात, जिथं माती असते, डेब्रिज असते तिथं लोक डेब्रिज टाकतात. पण हे सगळे जे काय स्वच्छता मोहिमेमध्ये हे रस्ते धुवून काढणे, धूळ साफ करणे, पाण्याने सगळे स्वच्छ करणं, त्याचबरोबर विविध चौक आहेत त्याचं ब्युटिफिकेशन करणं, भिंतींचं सुशोभीकरण करणं, ग्रीन कव्हर मोठ्या प्रमाणावर तयार करणं, अर्बन फॉरेस्ट तयार करणं. जंगल तर आहे परंतु शहरामध्ये एक ऑक्सिजन पार्क तयार करणं, ग्रीन पार्कच्या माध्यमातून, ऑक्सिजन पार्कच्या माध्यमातून यावर देखील सरकार काम करतंय. आणि म्हणून यामध्ये अर्बन फॉरेस्टची निर्मिती असेल, ग्रीन पॅच तयार करणे असेल, या सगळ्या गोष्टींवर लक्ष सरकार देत आहे. स्वच्छतेसोबत हिरवीगार शहरं घडवणाऱ्या या मोहिमेचं महत्व ओळखून यात जनतेचा सहभाग वाढला पाहिजे, यासाठी एक मुवमेंट तयार झाली पाहिजे, एक लोक चळवळ निर्माण झाली पाहिजे, यासाठी देखील सरकार प्रयत्न करत आहे. आणि म्हणून या मोहिमेला जनचळवळीचं स्वरूप हळूहळू प्राप्त होताना दिसतंय, याचा मला आनंद आहे. तसेच आज माजगावातील लघु पाटबंधारे योजनेचं भूमिपूजन देखील झालं.
आपल्या कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. पावसाचं पाणी अडवून येथील शेतकऱ्यांच्या उपयोगात आणण्यासाठी अशा प्रकारचे छोटे बंधारे वरदान ठरू शकतात. आणि म्हणून माजगाव येथे होणाऱ्या या बंधाऱ्यामुळे जलसंवर्धनाच्या कामाला चालना मिळेल. आणि जलसंवर्धन म्हणजे जलयुक्त शिवार योजना जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, आम्ही त्यांच्या मंत्रिमंडळात होतो तेव्हा सुरू केली, परंतु सरकार बदलल्यानंतर ती योजना बंद करून टाकली. पण आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा आपण ती योजना सुरू केली. जलयुक्त शिवार योजना मोठ्या प्रमाणावर आपण राबवतोय. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही संकल्पना आपण वाढीस लावतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होईल, शेतीला फायदा होईल, भूजल पातळी त्यामध्ये वाढीस मदत होईल. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत या योजना, आणि त्याचबरोबर आपल्याला कोकणवासियांना, केसरकरांना माहित आहे, आपले रवींद्र चव्हाणांना देखील माहित आहे की आपण मुंबई म्हणजे Alibag, Vasai Virar Alibag multimodal corridor आपण करतोय आणि तो तसा पुढे सिंधुदुर्गापर्यंत greenfield highway, access control highway जसा आता नागपूर मुंबई, मुंबई पुणे केलाय तसाच आपण करणार आहोत, जेणेकरून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. पोटेन्शियल खूप आहे, पर्यटनाला चालना आहे, चालना मिळाली पाहिजे, कारण आपल्याकडे सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून हे देखील आपण करतोय. त्याचबरोबर आपण कोकण कृषी विकास, कोकण कृषी विकास नाही, कोकण विकास क्षेत्र प्राधिकरण आपण एम एम आर डी च्या धर्तीवर ते फॉर्म केलं, त्याची निर्मिती केली आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण एम एम आर डी मध्ये CIDCO, M I D C या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणामध्ये अशा लोकांना घेऊन या ठिकाणी जसे आता आज छोटे बंधारे आपण करतोय, असे छोटे छोटे बंधारे कोकणामध्ये जे वाहून जाणारं पाणी अडवून शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळाला पाहिजे यासाठी आपण ते करतोय. छोट्या मोठ्या कनेक्टिव्हिटी रस्त्यांच्या आहेत, अनेक असे छोटे प्रकल्प आहेत, मध्यम प्रकल्प आहेत, या प्रकल्पांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने त्या कोकण क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून करू. अशा प्रयत्नातून संपूर्ण राज्याला पाणीदार करण्यासाठी जलयुक्त शिवार योजना दोन टप्पा दोन आपण राबवतोय. यातून पुन्हा गावागावामध्ये जलक्रांती होईल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून सावंतवाडी येथे आज होणाऱ्या सोहळ्यात शिक्षण, शहर विकास, जलसंवर्धन अशा विविध विभागांशी संबंधित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकाच वेळी किती आघाड्यांवर शासन यशस्वीपणे काम करत आहे याचा हा पुरावा आहे. हा शासन आपल्या दारीचा उपक्रम आपल्याला देखील माहित आहे किती लोकप्रिय झाला. आणि म्हणून राज्याच्या सर्वांगीण विकासाबद्दल केवळ आपण बोलत नाही तर तो घडवण्यासाठी योग्य दिशेने आमचं काम सुरू आहे.
आणि म्हणून आपल्याला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची देखील भक्कम साथ लाभलेली आहे. आपला कुठलाही प्रस्ताव कधीही तो त्याच्यामध्ये एकही पैशाची कपात न करता मंजूर केला जातो. कारण शेवटी हे डबल इंजिन सरकार आहे, वेगवान सरकार आहे, गतिमान सरकार आहे, निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे, धाडसी निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून या जनतेला आपल्याला आपण मला काय मिळालं यापेक्षा मी या राज्याला काय दिलं, मी देशाला काय दिलं या भूमिकेतून आपण काम करतो आहोत. त्यामुळे आज केसरकरांना मी धन्यवाद देतो. त्यांनी अशा छोट्या छोट्या या पावलातून समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी जे जे काही आपण शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय त्यासाठी आपलं सरकार सज्ज आणि समर्थ आहे अशी ग्वाही मी या ठिकाणी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आम्ही सर्व आपले ऋणी आहोत. आपण आपला वेळ काढून या ठिकाणी आलात, आम्हाला उद्बोधित केलं, त्याबद्दल आम्ही सिंधुदुर्गवासी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.